भिंगारा ग्रामात तिरंगा रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. आमदार डॉक्टर संजय कुटे यांचे विद्यार्थ्यांना देशभक्तीचे आवाहन. स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या तिरंगा रॅली अभियानाला जळगाव जामोद मतदारसंघातील सातपुडा पर्वताच्या निसर्गरम्य कुशीत वसलेल्या भिंगारा ग्रामात अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला. या रॅलीला शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ, शिक्षक, महिला बचत गट तसेच विविध सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याप्रसंगी विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आमदार डॉक्टर संजय कुटे म्हणाले, तिरंगा हा फक्त राष्ट्राचा झेंडा नाही, तर स्वातंत्र्य, बलिदान आणि एकात्मतेचे प्रतीक आहे. देशभक्तीची भावना आपल्या आयुष्यात कायम जपली पाहिजे, असे आवाहन त्यांनी केले. रॅलीनंतर ग्रामपंचायत परिसरात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, घोषवाक्य आणि भाषणे सादर करून कार्यक्रमाला रंगत आणली. या उपक्रमामुळे युवक आणि विद्यार्थ्यांमध्ये राष्ट्रीय एकात्मतेचा तसेच संविधानाबद्दलच्या कर्तव्य भावनेचा संदेश प्रभावीपणे पोहोचला. Yuva Kranti News, Jalgaon Jamod.
हर घर तिरंगा यात्रा जी आहे ती पूर्ण देशभर मोदीजींच्या संकल्पने, पंतप्रधान मोदीजींच्या संकल्पनेतून राबवली जात आहे. याचा मागचा उद्देश हाच आहे की प्रत्येक भारतीयांच्या मनामध्ये स्वातंत्र्याची ज्योत जी आहे ती तेवत राहावी आणि जो विकसित भारत आपला दोन हजार सत्तेचाळीस बनवायचा आहे त्यामध्ये प्रत्येक बंधू भगिनींचं, मग तो कोणत्याही भागातला असो, मग तो कोणत्याही समाजाचा असो, त्यामध्ये आदिवासी तर आपली संस्कृती जतन करत असताना भारताच्या या सर्व विकसितमध्ये, विकसित भारत करण्यामध्ये आदिवासींचाही मोठा सहभाग असावा म्हणून ह्या शेवटचं गाव जे मध्य प्रदेशच्या बॉर्डरवर आहे तिथंही हर घर तिरंगा यात्रा अतिशय उत्साहामध्ये सर्व मुलामुलींच्या उपस्थितीमध्ये आणि नागरिकांच्या उपस्थितीमध्ये आणि अधिकाऱ्यांच्या उपस्थिती अतिशय उत्साहामध्ये संपन्न झालेली आहे. आणि भिंगारा गाव हे आता भविष्यामध्ये आपण पर्यटन म्हणूनही या गावामध्ये आता पर्यटन स्थळ विकसित करतोय. आणि जो आपण जर भिंगारामध्ये येताना आपण जर पाहिलं असेल तर जळगाव जामोद ते बऱ्हाणपूर जो रस्ता आहे तो आता फोर लेन म्हणून त्याचं टेंडर सुद्धा झालेलं आहे आणि भविष्यामध्ये एक मोठा हायवे जो आहे या जोडून जाणार आहे. त्यामुळे भिंगाराचं महत्त्व आणि त्या माध्यमातून पर्यटन स्थळ जे होणार आहे तिथं आदिवासींची संस्कृती ही जतन करणे आणि पूर्ण देशभरातल्या लोकांना आदिवासी संस्कृती समजावी याचं जतन केंद्र जे आहे ते आम्ही तिथं उभारणार.